नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण गौतम बुद्ध यांचे अनमोल विचार अभ्यासणार आहोत. चला तर मग अभ्यासूया. बुद्ध म्हणतात, जे स्वतः बलवान असूनही दुसऱ्यांचे अपराध सहन करतात त्यांनाच क्षमाशील म्हणतात. आनंद हा पैशाने विकत घेता येत नाही, तर आनंद हा आपण कसं अनुभवतो, इतरांसोबत कसा व्यवहार करतो आणि इतरांशी कसं बोलतो यातून मिळतो. स्वतःशिवाय कोणीही आपल्याला वाचवू शकत नाही हे नेहमी लक्षात ठेवा. बुद्ध म्हणतात, संयम हा खूप कडवट असतो, पण त्याचं फळ खूप गोड असतं. आरोग्याशिवाय जगणं जगणं नाही, ती फक्त वेदनांची अवस्था आहे, मृत्यूची प्रतिमा आहे. तुमचा शत्रू जितकी इजा करत नाही त्यापेक्षा जास्त इजा नकारात्मक विचार करतात. भगवान गौतम बुद्ध म्हणतात, यशाचं कोणतंही गमक नाही. यश म्हणजे मेहनत, तयारी आणि अपयशातून मिळालेल्या शिकवणुकीचा योग्य परिणाम होय. भगवान बुद्ध संदेश देतात, जेव्हा क्रोधित असाल तेव्हा कधीही प्रतिउत्तर देऊ नका. जेव्हा आनंदात असाल तेव्हा कोणतेही वचन देऊ नका आणि जेव्हा दुःखी असाल तेव्हा कोणताही निर्णय घेऊ नका. आरोग्य ही सर्वात मोठी देणगी आहे, समाधान ही सर्वात मोठी संपत्ती आहे आणि विश्वास हे सर्वोत्तम नाते आहे. भगवान बुद्ध म्हणतात, जो 50 लोकांवर प्रेम करतो त्याला 50 संकटे येतात, जो कोणावरच प्रेम करत नाही त्याला एकही संकट येत नाही. द्वेष द्वेषाने नाहीसा होऊ शकत नाही, तर प्रेमानेच तो नष्ट केला जाऊ शकतो, जे एक नैसर्गिक सत्य आहे. तथागत भगवान गौतम बुद्ध म्हणतात, तुमच्या रागामुळे तुम्हाला शिक्षा होणार नाही, तुमच्या रागाने तुम्हाला शिक्षा होईल. भयाने व्याप्त असणाऱ्या या विश्वात दयाशील वृत्तीचा मनुष्यच निर्भयपणाने राहू शकतो, असे गौतम बुद्ध म्हणतात. तुम्ही तीच गोष्ट गमावता, त्या गोष्टीला तुम्ही अधिक बिलगता आणि चिकटून राहता. नशिबात आहे तसे घडेल या भ्रमात राहू नका, कारण आपण जे करू त्याप्रमाणे नशीब घडेल यावर विश्वास ठेवा. पूर्ण विश्वात असा एक व्यक्ती नाही जो तुमच्यावर तुमच्यापेक्षा जास्त प्रेम करेल. स्वतःच्या क्षमतेने काम करा, दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. आर्थिक विषमता शेतकऱ्याच्या दैन्यास कारणीभूत आहे. जगात तीन गोष्टी कधीही लपवल्या जात नाहीत, सूर्य, चंद्र आणि सत्य, असे गौतम बुद्धांचे मत आहे. वादात राग येताच आपण सत्याचा मार्ग सोडून स्वतःसाठी प्रयत्न करू लागतो. शांतता नेहमी मनातूनच येत असते, त्याचा कुठेही बाहेर शोध घ्यायला गेला तर ती मिळणार नाही. या व्हिडिओमध्ये आपण मनाला शांती देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांचे काही अनमोल विचार अभ्यासले. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.